राम राम शेतकरी मित्र, मी तुमचा शेतकरी मित्र daulat_barapatre. आता हे तुम्ही झाड पहा, त्याला पातं किती आहे. आत्ता पाता आलं, पाण्यानं मग पूर्ण जिरवली. अजून जिरवून घेण्यापेक्षा याला काढून फेकायला एक तर याला कवडीचा भाव नाही, शासन रुपया भाव देणं, पुढे चालून काहीतरी टाकाव या उद्देशाने याला काढून फेकायलो. माझ्याकडे पर्याय आहे, ज्या शेतकऱ्याकडे पर्याय नाही त्यानं ठेवू शकते, पण याला उपसून फेकलं की मला दुसरं काय टाकता येते, माझ्याकडे पर्याय आहे. जवळपास एका झाडाला जवळपास आरामशीर 100 पातं लागलं, पण याला काढून फेकण्याचं कारण एकच, हे परवडत नाही खर्चाला. आपली पूर्ण जिरली, अजून जिरून घ्यायची नाही आणि कवडीचाही फायदा नाही ठेवून. कसा आहे, पाण्यानं पूर्ण जिरून टाकली आणि अजून याला खत पाणी घालून फवारण्या करून पूर्ण जिरवायची नाही. त्यासाठी याला पर्याय व्यवस्था म्हणून काढून फेकायलो आणि याला ठेवणारसुद्धा नाही, कारण हे उपयोगाचं कवडीचंही नाही. दुसरं काही टाकलेलं पुरवते, पण हे पुरवत नाही. सरकार असं झालं, भाव कवडीचा देणं, योजना खूप द्यायला, पण योजना काय चुलीत घालाव का, पैसेच नाही आपल्याजवळ घ्यायला. ही योजना आपण काय करायचं? आज सोलार पॅनल द्यायला चांगली गोष्ट आहे, सरकारनं आपल्यासाठी खूप कामं केले, पण आपल्याकडेच पैसा नसेल तर याचा उपयोग काय? काय उपयोगच नाही. पैसा नाही तर घेणार कुठं नाही शेतकरी. आज एक रुपया नाही माझ्याजवळ, लांब झालो शेतीमध्ये पैसे लावून, मालाला परवडणं गेलं, मजूर परवडणं गेलं याचायला, म्हणून याला पहिले खतम करायलो, परवडतच नाही विचार जर केला तर. आणि शेतकरी मित्र, एकजूट व्हा, संघर्ष करा, संघटित व्हा. आपल्याला सरकारकडून भाव कायमस्वरूपी पाहिजे, योजना नको. आपणाला 10,000 12,000 कमीत कमी कापसाला भाव असला तर कापूस लावाय पुरवते. एवढा मुलखाचा खर्च झाला, फवारणीच्या डबल टिबलनं किमती झाल्या, खताच्या डबल टिबलनं किमती झाल्या, पण आपल्या कापसाच्या मात्र त्याच जाग्यावर किमती आहेत. इलेक्शन आलं की 10 आणि 12,000 होते आणि इलेक्शन संपलं की आपल्या हातात नाही माहीत आहे का 5 आणि 6,000 रुपये भाव येते, काय परवडते? त्यासाठी राजकारणाच्या मागं लागू नका, राजकारण सोडा. हे राजकारण लई मोठं गचकरण आहे. एकत्रित या, संघर्ष करा, संघटित व्हा आणि शासनाला भाव मागा. बस झाला आता, शासनाचं खूप झालं, डोक्याच्या वरून पाणी गेलं, बस झालं. एकदाच संघटित व्हा, एकत्र या आणि संघर्ष करा. आपल्याला काही फरक पडणार, कोणालाही निवडून आलं आणि काय जरी झालं तरी आपली तेच वेळ येणार आहे. आपल्याला सोबत ते फुटबॉल खेळायले, आपल्याला व्हॉलीबॉलही खेळून घ्यायले, आपला डायरेक्ट सिक्स मारून बाजूला फेकता येणे गेले, तेच ते पाहिजे. त्यासाठी आपण सुद्धा प्रत्येक वेळेस बदललं पाहिजेत. आपल्याला चांगलं करून घ्यायचं असलं तर 100% बदला आहे कोण एकाला.